डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील समस्यांबाबतचे निवेदन तहसीलदार मुख्याधिकारी पोलिस निरीक्षक यांना नवापूर शहरातील रहिवासी व नागरिक तथा भीमसैनिक व भीम, भीम अनुयायी यांनी दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिले होते मात्र याबाबत कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने अखेर नगरपालिका कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणीय उपोषण करण्यात आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत उपोषण केले यावेळी त्यांना शहरातील असंख्य भीमसैनिक व भीमानुयायी तसेच नागरिकांनी पाठिंबा दिलाय नवापूर नगर परिषद हद्दीतील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते देऊन समस्या सोडविण्यासाठी व योग्य ती कार्यवाही होण्याबाबत आपल्या विभागाकडे विनंती करण्यात आली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात असलेल्या वृक्षांच्या अनावश्यक फांद्या छटाई करणे तसेच नागरिकांसाठी बसण्यासाठी ठेवलेल्या बाकची दिशा बदलविण्यात यावी पुतळा परिसरात अनधिकृतरित्या लावण्यात येणाऱ्या लॉरी स्टॉल तसेच वाहन लावून व्यवसाय करणारे आणि या या परिसरात परिसरात वाहने पार्किंग केले जातात जाहिरातीचे बॅनर पोस्टर्स लावण्यात येऊ नये तसेच स्वच्छता राखणे बाबत महत्वपूर्ण मागणी निवेदनातून करण्यात आली होती तसेच या परिसरात सुरक्षेच्या दृष्टीने सी सी टी व्ही कॅमेरा तसेच पोलीस प्रशासनामार्फत एक पोलिसाची नियुक्ती करण्यात यावी अशी विनंती त्यात नमूद होती स्टार वन महाराष्ट्र न्यूज मध्ये प्रतिनिधी योगेश खेरनार नवापूर आज दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी आम्ही धरणे एक दिवसीय लाक्षणिक कुपोषणाला बसलो होतो विषय असा होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये ज्या काही समस्या आहेत त्याबाबत आम्ही वेळोवेळी माननीय जिल्हा आपला जिल्हाधिकारी असो तहसीलदार साहेब असो मुख्य अधिकारी साहेब असो यांना वेळोवेळी वेड़ निवेदन दिलं पण त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारे लेखी आश्वासन दिलं नाही किंवा त्या ठिकाणी योग्य त्या काही कारवाई केल्या गेल्या पण काही बाकी आहेत त्यासाठी आम्ही एक दिवशी लाक्षणिक उपोषण आज रुजी पूर्ण करतो आहोत पण संबंधित जे अधिकारी आहेत आणि जे आहे अधिकारी आपल्या इकडून जात असतानासुद्धा त्यांनी आमच्याकडे कुठल्याही प्रकारे काही बघितलं नाही किंवा आले नाही किंवा तुमच्या मागण्या अजून काय बाकी आहेत त्या संदर्भातील कोणत्याही प्रकारे आमच्याकडे त्यांनी विचारपूस केली नाही म्हणून आम्ही पुन्हा एक मे रोजीपासून बेमुदत धरणे आंदोलन एक मे रोजीपासून बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत याची प्रशासनाने पुन्हा दखल घ्यावी आणि त्या ठिकाणी जे काही आमच्या काही मागण्या आहेत त्याच्यामध्ये ज्या पूर्ण केल्या गेलेल्या मागण्या अशा आहेत की त्या ठिकाणी जी छटाई होती झाडांची की ज्या पु प्रतिमेवरती पडली असती त्या प्रतिमे खंडित झाली असती तर त्या छटाई केल्या त्यांनी त्या फांद्या वगैरे आणि त्यानंतर परिसरामध्ये जे बाकड बाकडांची दिशा वगैरे आहे त्याचं ठीक आहे पण जे काही पार्किंग वगैरे आहे त्याच्यानंतर ज्या लॉऱ्या स्टॉल लागतच आहेत अजूनसुद्धा त्या ठिकाणी आम्ही सांगितलं होतं की आपण त्या ठिकाणी बोर्ड लावावेत दंडात्मक कारवाई व्हावी किंवा ज्या ठिकाणी गाड्या लागतात त्यांच्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी पार्किंग होऊ नये अशा प्रकारे बोर्ड लावण्यात यावे अशा पद्धतीच्या आमच्या काही मागण्या होत्या ते अजून काही पूर्ण झालेल्या नाहीत आणि प्रशासनाकडून साफसफाईचे नियोजन होत आहे रोज होत आहे आणि बॅनर पोस्टर वगैरे काही लागत नाही आहे निवेदनाची तीसुद्धा दखल घेण्यात आलेली आहे त्या दिवशी मुख्य अधिकारी यांच्याबरोबर शांततेमयी आमची चर्चासुद्धा झाली होती त्यांनी सांगितलं होतं की ज्या काही बा उर्वरित मागण्या आहेत त्या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आहे किंवा करणार आहोत पण उपोषणाचं आम्ही देऊनसुद्धा त्यांनी अजूनपर्यंत त्या कुठल्या प्रकारे काय हे काही दखल का घेतली नाही बाकीच्या विषयांवरती किंवा मुद्द्यांवरती आणि जर आम्ही उपोषणाला बसलो नसतो तर प्रशासनाने मला तरी वाटतं की उद्या त्यांनी परत सांगितलं असेल की कुठूनही चा काही चालू करून द्या तुम्ही तुमचे जे व्यवसाय असतील गाड्या पार्किंग जे होत असेल ते होऊ द्या पण माझं असं म्हणणं आहे की सी सी टी व्हीच्या कॅमेऱ्यामध्ये तुम्ही लक्ष घालावे त्या ठिकाणी बोर्ड लावण्या लावण्यात यावे किंवा गाड्या पार्किंग करू नये या ठिकाणी दुकाने लावू नये अन्यथा दंडात्मक कारवाई करण्यात येईल अशा काही सूचना फलक त्या ठिकाणी लावण्यात याव्या या आमच्या काही मागण्या आहेत त्या मागण्या आमच्या पूर्ण कराव्यात आणि आज पुन्हा आम्ही आज रोजी एक निवेदन सादर करतो आहे प्रशासनाला माननीय जिल्हाधिकारी मान्य तहसीलदार साहेब व मुख्य अधिकारी पोलीस निरीक्षक यांना आम्ही पुन्हा निवेदन सादर करून एक मे रोजीपासून मे मुदत धरणे आंदोलन करणार आहोत असं आम्ही या ठिकाणाहून जाहीर करतो आणि आजच्या आमचं उपोषण आहे समाप्त करतो जय भीम जय हिंद जय भारत